बघा, ए हा एक विशिष्ट काम बारा दिवसात पूर्ण करू शकतो. बी हा ए पेक्षा साठ टक्के अधिक कार्यक्षम आहे. तर तेच काम करण्यासाठी बी ला एकूण किती दिवस लागतील असा प्रश्न. लक्ष द्या. इथं नाव, इथं कार्यक्षमता आणि इथं दिवस. लक्ष द्या. बी हा ए पेक्षा साठ टक्के अधिक कार्यक्षम, याचा अर्थ ए ची कार्यक्षमता जेव्हा शंभर टक्के तेव्हा बी ची कार्यक्षमता एकशे साठ टक्के. बी हा ए पेक्षा साठ टक्के अधिक कार्यक्षम, बरोबर. पुढं गणित म्हणते की ए हा एक विशिष्ट काम बारा दिवसात पूर्ण करू शकतो, म्हणून एच्या समोर दिवसाच्या रकान्यात बारा. प्रश्न, बी ला एकूण किती दिवस तेच काम करण्यासाठी लागतील? इथं प्रश्न करायचं काय, लक्ष द्या. हे शंभर गुणिला बारा अशी मांडणी, छेदस्थानी एकशे साठ गुणिला प्रश्न. हा प्रश्न समोर घ्या. ओके, इथं शून्याला शून्य घालवा. लेकरांनो लक्ष द्या. चार तिरी बारा, चार चूक सोळा. तर परत बे दोन्ही चार, बे पंच दहा, उरलं काय पाच तीन, अर्थात पाच गुणिला तीन भागीला दोन, पाच त्रि पंधरा, छेदस्थानी दोन.
आणि याला जर संक्षिप्त रूप दिलं तर त्याचं उत्तर सात पॉईंट पाच दिवसामध्ये, पण पर्याय पंधरा छेद दोन दिवस दर्शवलेला आहे. तेच काम करण्यासाठी बीला एकूण किती दिवस लागतील सर? पंधरा छेद दोन दिवस अर्थात साडेसात दिवस. उत्तर पर्याय क्रमांक सी मध्ये दर्शवलेला आहे. ओके. काळ काम वेग ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.